पालघर जिल्ह्यात पुन्हा एकदा तब्बल पंचवीस लाख रुपये किमतीचा जप्त करण्यात आला आहे पालघर पोलिस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कासा पोलिसांचीही मोठी कारवाई करण्यात आली आहे पालघर जिल्ह्यात एम डी ड्रग्ज विरोधात आठवड्याभरात पालघर पोलिसांकडून दुसऱ्यांदा मोठी कारवाई करण्यात आली आहे कारवाईत मुंबईचा बांद्रा येथील राजबबन शहर याला कासा पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे पाहूया याबाबत कासा पोलिसांनी काय माहिती दिली पालघर जिल्ह्यामध्ये आमचे पोलिस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील सो यांनी जनसंवाद अभियान मोठ्या प्रमाणामध्ये राबवत आहोत त्यामध्ये सायबर मुक्त पालघर आणि आमली पदार्थ मु, मुक्त पालघर अशी संकल्पना मानवी महोदयांची आहे तसेच माननीय पालकमंत्री सो यांनीसुद्धा मागे झालेल्या जन आप जनता दरबारमध्ये सायबर जिल्हा सॉरी uh, पालघर जिल्हा सायबरमुक्त होईल आणि आमली पदार्थ मुक्त होईल अशी सर्वांनी सूचना दिल्या आहेत त्याप्रमाणे महोदयांच्या मार्गदर्शनाखाली आमचे एस पी सो यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पालघर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आंबली पदार्थ याचं सेवन होणार नाही किंवा विक्री होणार नाही याची काळजी घेत असतो आज रोजी मी स्वतः तसेच माझे पुलीस पी एस आय पवार आणि आमचे अंमलदार असे पोलिस शेनआधीमध्ये आम्ही गस्त करत होतो आणि सवशे वीस तपासणी करत होतो त्या दरम्यान आम्हाला चारोटी ब्रिजजवळ ढाणुकडे जाणार रोडवर एक इसम संशयितपणे हातामध्ये बॅग असलेला दिसला आणि त्याकडे थोडंसं संशय वाटल्यामुळे असं थांबवले आणि त्याकडे चौकशी केली तर त्याने सांगितलं की त्याच्या बॅगेमध्ये नार्कोटिक ड्रग्ज यमडी हा पदार्थ आहे म्हणून त्याला तसंच हाय त्या स्थितीमध्ये ताब्यात घेतले आणि त्याला सुरक्षेसाठी चारोटी कोस्टल चौकीला नेले दोन पंचना तुरेता आम्ही तिथे पाच करून घेतलं आणि वजन काटा जे शासकीय वजन काटा जो असतो तो वजन काटासुद्धा त्या ठिकाणी आम्ही बोलावून घेतला नंतर पंचसमक्ष सदरीस माझी आम्ही झडती घेतली तर त्याच्या बॅगेमध्ये त्याच्या बॅगेमध्ये एकशे पंचवीस ग्रॅम यमडी हा नार्कोटिक पदार्थ आम्हाला मिळालेला आहे तो आम्ही पंचसमक्ष पंचनामा करून ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील आमची कारवाई सुरू आहे सर एकंदरीत किती आरोपी आहेत आणि किती लाखाचा माल असं वाटतं आणि तो माल नेमका घेऊन पुढे चालवता आत्तापर्यंत केलेल्या तपासामध्ये आरोपी हा एकच आहे आणि तो गुजरातवरून मुंबईकडे जात होता मध्ये तो चारोटी ब्रिजजवळ उतरला आणि पुढे तो मुंबईला बांद्रा येथे जाणार होता एवढी माहिती मिळत आहे तर आणखीन काही लोकांचा हा शकतो ज्यामध्ये काय वाटतंय आता गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि तपास सुरू आहे साधारणपणे एकशे पंचवीस ग्रॅम एमडी आपण जप्त केली आहे त्याची किंमत पंचवीस लाखाच्या दरम्यान आहे आता तो कुठं घेऊन आला होता आणि कुठे कोणाकडे विक्री करणार होता याबाबत आम्ही तपास करत आहोत